जनसंघर्ष निधी लिमिटेड 44 कोटी अपहरणाची सहकारी आलमगीर अटकेत. पांढरकवडा येथे चौकशी दरम्यान अटक केली. आपण पाहत आहे My India news channel. Digras Janasangharsh Nidhi लिमिटेडच्या दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, आर्णी, मानोरा व कारंजा येथील सात शाखेतील गुंतवणूकदाराच्या 44 कोटी रुपयांचा गंडा घालून मोठा अपहार करून निधी लिमिटेड कंपनीचे आरोपी मुख्य सूत्रधार प्रणित मोरे सह देवानंद मोरे, प्रीतम मोरे, जयश्री मोरे हे दिनांक 9 डिसेंबर रोजी दिग्रस शहरातून घराला कुलूप लावून पसार झाले. त्यापाठोपाठ आरोपी साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल राहणार दिग्रस शहरातून पसार झाले होते. असे सातही संचालक शहरातून पसार झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली होती. या आरोपीला पकडण्याचे मोठे आव्हान पोलिसांपुढे होते. तेव्हा पोलिसांनी विविध तांत्रिक बाबी व गोपनीय माहितीद्वारे नागपूर येथून आरोपी साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना दिनांक 3 जानेवारी रोजी अटक केली. त्यांना दारव्हा सत्र न्यायालयात हजर केले असता त्याला 13 दिवसाची पोलीस कोठडी व अनिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या दरम्यान आरोपी मुख्य सूत्रधार प्रणित मोरे, देवानंद मोरे, प्रीतम मोरे व जयश्री मोरे या दरम्यान आरोपी पोलिसांना चकमा देत विविध ठिकाणी आसरा घेऊन दबा धरून बसून होते. अशातच पोलिसांनी तांत्रिक बाबी व गोपनीय माहितीद्वारे पोलिसांनी लपून बसलेले आरोपी पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथील विडा बिल्डिंग येथून मोठ्या शिताफितीने अटक केली. त्याला दिग्रस पोलिसात आणून दारव्हा सत्र न्यायालयात हजर केले असता प्रणित मोरे व प्रीतम मोरे यांना 10 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, तर देवानंद मोरे व पुष्पा मोरे यांना न्यायालयीन कोठडी सुनावली होती. या दरम्यान त्यांनी या प्रकरणाची कसून चौकशी करणे सुरू केले असता मुख्य सूत्रधार प्रणितचा सहकारी आलमगीर खान याला पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने यांनी तपासणीसाठी पांढरकवडा येथे चौकशीसाठी बोलावले. चौकशीत या झालेल्या व्यवहारातून अनेक ट्रान्झॅक्शन प्रणित मोरेचा परममित्र आरोपी आलमगीर जहागीर खान तसेच मुख्य सूत्रधार आरोपी प्रणित मोरे, 10 दिवसाची, वय 35, राहणार पडगिलवार लेआउट, दिग्रस यांचे आढळले. या ट्रान्झॅक्शनमध्ये 35 लाखाचा विड्रॉल झाल्याचे तपासात निष्पन्न झाल्याचे कळाले. तेव्हा पांढरकवडा येथील पोलिसांनी दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी आरोपी आलमगीर खान त्याला ताब्यात घेऊन दिग्रस पोलीस स्टेशनला आणून गुन्हे नोंद केले. आज दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी वैद्यकीय तपासणी करून मुख्य सूत्रधार आरोपी प्रणित मोरे याची 10 दिवसाची पोलीस कोठडी आज संपल्याने आरोपी प्रणित मोरे व आलमगीर खान या दोघांना दारव्हा सत्र न्यायालयात हजर केले असता आलमगीर खान याला 8 दिवसाची पोलीस कोठडी तर मुख्य सूत्रधार आरोपी प्रणित मोरे यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.
मॅनेजरना पण माहीत आहे, बँक मॅनेजरना 4 कोटी 38 लाख रुपये जेवढे त्या प्रॉपर्टी विक्रीमधनं आलेले आहेत, ते त्यांनी ब्रांचमध्ये दिलेले आहेत. हे मॅनेजरने त्या दिवशी ॲग्री केलेलं आहे. हां, तर मग त्यावरती डिसिजन काय घ्यायचं आहे, तर त्याचे टप्पे आहेत. अगोदर आपण मूळ प्रॉपर्टीमधनं काढून घेऊ आणि तुमच्यासाठी चांगली बाब आहे, मी ते फॅक्टर डिस्क्लोज करत नाही. आपल्याला नवीन पाच प्रॉपर्टी आयडेंटिफाय झालेल्या आहेत. त्या आपण त्यांचं ते प्रोसिजर करणार आहोत. तर माझं कोर्टाशी डिस्कशन झालेलं आहे. मॅक्झिमम तुम्हाला रिटर्न्स कसे देता येतील ते आम्ही 100% प्रयत्न करत आहोत.